समारोह आज आपण इथे थोडक्यामध्ये साजरा क- करीत आहोत. तर तर आज ग्राहक दिवस आहे, तर आपणही ग्राहकच आहोत. तर आपल्या मंचावर आपले पाहुणे उपस्थित झालेले आहेत. तर आपण त्यांचा परिचय आहे. पियुष मानवटकर, फूड सेफ्टी ऑफिसर नागपूरचे आहेत मानवटकर सर, आणि प्राध्यापक मधुकर जी रामटेके यांना यांना आपण ओळखतोच. तर मधुकर रामटेके यांना जय भीम दोघांना. सामाजिक ग्राहक चळवळीमध्ये ते उपस्थित आहेत. तर आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांच्या स्वागतासाठी, पियुष मानवटकर यांच्या स्वागतासाठी मी नलिनी खांडेकरला आमंत्रित करते. आणि प्राध्यापक मधुकर रामटेके यांच्या स्वागतासाठी मी ललिता आमंत्रित करते.
इधर इधर इधर.
आता लवकरात लवकर आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया, त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
अ, रमाई टेंभुर्णे यांनी अर्चना ताईचं स्वागत करावं.
मानवटकर सरांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना वंदन करतो. जर ग्राहकाला एखादी गोष्ट अवाजवी किमतीत मिळत असेल किंवा तिचा दर्जा निकृष्ट असेल तर त्याने एखाद्या गोष्टीवर किंवा सेवेवर केलेला जो पैसा आहे तो वाया जातो आणि पर्यायाने त्या ग्राहकाची तब्येत किंवा आरोग्य ढासळते आणि देशाचे प्रगती खुंटते. अशा आशयाचे भाषण तत्कालीन अमे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन केनडी यांनी एकोणीसशे बासष्टमध्ये दिलेले होते आणि ते भाषण दिलेले होते पंधरा मार्च या या दिवशी. तर त्या त्या त्यानंतरही ग्राहकाबद्दल अनेक चळवळी होत गेल्या, पण खरी खरा ग्राहक दिन साजरा झाला पंधरा मार्च एकोणीसशे त्र्याऐंशीला. त्यानंतर भारताने यात प्रगती केली आणि आपण यात एक कायदा केला, कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट, आणि हल्लीच त्यात आपण बदल केलेली आहे दोन हजार एकोणवीसमध्ये. तर हा कायदा काय म्हणतो, ग्राहक म्हणजे कोण आहे? आपण एखादी गोष्ट विकत घेतली, पैसे देऊन विकत घेतली तर आपण ग्राहक आहोत का? आणि जर एखादी गोष्ट आपल्याला फुकटात मिळाली तर आपण ग्राहक नाही.
किंवा एखादी गोष्ट आपण घेतली विकत आणि पैसेच दिले नाही, पैसे देतो म्हटलं आणि पैसे दिले नाही तर आपण ग्राहक नाहीत का? तर कायदा काय म्हणतो, कुठलीही गोष्ट किंवा सेवा, दृश्य असो सेवा किंवा अदृश्य सेवा असो, जर ती आपण विकत घेतली आणि किंवा फुकटात जरी मिळाली तरी आपण ग्राहक आहोत. म्हणजे सरकारने आपल्याला फुकटात काही गोष्टी दिल्यात, सेवा दिल्यात तरी आपण त्याचे ग्राहक आहोत. तर ग्राहकांचे अधिकार काय? एखाद्या गोष्टीबद्दल संपूर्ण गोष्टीबद्दल जाणून घ्यायचा आपल्याला अधिकार आहे आणि ती जर गोष्ट त्या दर्जाची नसेल तर त्या तक्रार करण्याचा देखील आपल्याला अधिकार आहे. तर प्रोसेस काय असतं, आपल्याला एखादी गोष्टी तक्रार करायला काही फार साधन सामुग्री लागते का? साधी एका कागदावर आपल्याला अर्ज करायचा आहे. काय अर्ज करायचा आहे की आपलं नाव, पत्ता, आपण कुठली गोष्ट किंवा सेवा विकत घेतलेली आहे आणि तो डिस्ट्रिक्ट कंझ्युमर फोरमकडे द्यायचा आहे. आता तक्रार करण्याचे न्यायालय मोठे असतात का, तीन स्तर असतात. तर एखाद्या एक कोटीपर्यंत आपलं नुकसान झालं तर आपण साधं जिल्हा स्तरावर डिस्ट्रिक्ट फोरम असतं तिथे तक्रार करू शकतो. एक कोटी ते दहा कोटी तर राज्य स्तरावर स्टेट फोरम असतं तिथे तक्रार करू शकतो. दहा कोटीच्या वर जर असेल तर आपण नॅशनल फोरमला तक्रार करू शकतो. तर जसं आपल्या संविधानाने आपल्याला अधिकार दिलेले आहेत तर आपल्याला काही कर्तव्य देखील दिलेले आहेत. तसंच या कायद्यामध्ये देखील जर आपल्याला अधिकार आहेत तर आपल्याला काही कर्तव्य आहे. तर आपले कर्तव्य काय आहे? आपण कुठलीही गोष्ट जर बाजारातून विकत घेतोय तर त्या गोष्टीबद्दल पूर्णपणे जाणून घेण्याचं आपलं आपलं कर्तव्य आहे. त्या गोष्टीवर बॅच नंबर आहे का, सेकंडली त्याची उत्पादन तिथी काय आहे, कधी प्रोड्यूस झाला आहे, थर्डली त्याची एक्सपायरी डेट काय आहे आणि फोर्थली त्याला जे प्रॉपर लायसन्सेस आहेत, जसं जीएसटी विभागाने काही लायसन्स दिलं असेल, फूड विभागाने दिलं असेल, औषध विभागाने दिले असेल, ते लायसन्स त्याच्याकडे आहेत का? जर अशी एखादी गोष्ट असेल, जर त्याच्यावर त्याच्या लायसन्स नंबरच छापला नसेल तर फार दाट शक्यता आहे की ती फेक गोष्ट आहे. अशी गोष्टी विकत घ्याय घेण्यापासून आपण परावृत्त होऊया. पुढची गोष्ट, आपण जर आपल्या बाजूच्या दुकानावर जातोय त्या दुकाना दुकानाकडे प्रॉपर लायसन्स आहे का? कारण की शासन काय म्हणतंय, एखादा मॅन्युफॅक्चरर किंवा सेवा देणारा व्यक्ती डिस्ट्रीब्युटरला कुठलीही गोष्ट विकू शकत नाही जोपर्यंत त्याच्याकडे प्रॉपर लायसन्सिंग नाही आहे. जर एखादी गोष्ट एलपीजी गॅस किंवा एखादी औषध कोणी तयार केलेली आहे आणि विदाऊट लायसन्स व्यक्तीला जरी विकलेली आहे, आपलं एक छोटं दुकान असेल, आपण जरी त्याला विकलेली आहे तर उत्पादकाला दंड होतो, तुम्ही त्यांना कशी विकली? तर आपल्याला चेन एस्टॅब्लिश करायची आहे की प्रॉपर व्यक्तीच्या हातून चाललंय का, प्रत्येक वेळेस बिल घ्यायचं आहे. आणि फक्त एवढंच झालं तर काय म्हणतात बा आपली कर्तव्य झालीत का?
जर एखादी गोष्ट चुकीची आहे, दोन रुपयाची गोष्ट जरी असेल तर आपण काय करतो, काय दोन रुपयासाठी कटकट करायची. दोन रुपयाची गोष्ट जरी चुकीची मिळाली आपल्याला तरी आपण दोन वर्षापर्यंत ती गोष्ट घेतल्यापासून तक्रार करू शकतो. असं नाही की आजच तक्रार करू शकतो, कंपन्सेशन मिळू शकतं त्यात. तर कुठलीही प्रायव्हेट मार्केटने दिलेली गोष्ट या कायद्यात येते का? या कायद्याचा स्कोप फार मोठा आहे. सरकारतर्फे दिलेले सेवा देखील या कायद्यात येतात. जर तुम्हाला एखादी प्रमाणपत्र कलेक्टर ऑफिसमधनं किंवा कुठल्याही ऑफिसमधनं जर आठ दिवसात मिळायचं असेल, ते दोन दोन दिवसात मिळतात, सॉरी दोन दोन महिन्यात मिळतात, दोन दोन वर्षात मिळतात, तर याविरुद्धही तक्रार करण्याचा अधिकार आहे. तर या आंतरराष्ट्रीय ग्राहक दिनी मी आपल्याकडनं अशी अपेक्षा करतोय की आपण जागृत राहूया. जर आपण जागृत, एक व्यक्ती जरी जागृत राहिला तरी त्याचा फायदा पूर्ण समाजाला होतोय. आता मी दोन दोन दिवसाच्या अलीकडची गोष्ट सांगतोय. तुम्ही ऐकलं असेल, नागपुरात एक फार मोठी विषबाधा झाली. महाशिवरात्रीला लोकांनी फरसाण खाल्ली, त्यातून विषबाधा झाली. त्यात एक जी टी पटोळे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेल्या एका व्यक्तीने कंप्लेंट केली. फक्त पै म्हणजे शासनाला कंप्लेंट नऊ तारखेला आठ तारखेला आली, एका व्यक्तीने कंप्लेंट केली आणि त्या कंप्लेंटनी नागपुरातले विविध विभाग कार्यरत झाले आणि ती फार मोठी गोष्ट होण्यापासून आपण त्याला परावृत्त केलं. फक्त शंभर लोकांना त्रास झाला. पूर्ण प्रोडक्ट आपण एकेका व्यक्तीकडून शासनाने परत घेतला. जर एक व्यक्ती जागृत झाला तर फार मोठी आपण प्रॉब्लेम होण्यापासून वाचवू शकतो. एवढं बोलून माझी गोष्ट.
सरांनी आपले मनोगत इतके छान पद्धतीने व्यक्त केले की कोणतीही गुन्हा आपण सहन न करता आपण तक्रार करू शकतो. फक्त आपल्याला आपल्या संविधानाचा अधिकार आपल्याला माहिती हवा आहे. जर तो माहीत असला तर आपण गुन्हेगारी जर कुठे वाढत असेल किंवा आपल्यासोबतही जर गुन्हा होत असेल तर आपण त्याची तक्रार कुठे केली पाहिजे याच्याबद्दलही सरांनी सांगितलेलं आहे. तर ही माहिती खूप आपल्याला माहितीपूर्ण होती. तर आपणही सर्व आज जागतिक दिवस आहे तर सर्वांनी जागृतही राहणं आवश्यक आहे. आणि जर आपण जर दुसरे कोणी बोलत नसेल, जर आपल्याला कोणाला आपले अधिकार माहिती असेल, बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या मार्फत आपल्याला अधिकार दिलेले आहेत, तर जरी काही लोकांना माहिती नसेल आणि ज्यांना माहिती असेल ना त्या परिस्थितीमध्ये जर ते उपस्थित असतील तर त्यांनी हा आवाज उचलणं आवश्यक आहे आणि आपल्या अधिकाराचा फायदा घेणं खूप आवश्यक आहे. आता मी रामटेके सरांना आमंत्रित करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करतो. आज जागतिक ग्राहक दिवस. गेल्या एकोणीसशे शहाऐंशीला भारत सरकारने ग्राहक अधिनियम कायदा मंजूर केला. त्यापूर्वी पंधरा मार्च एकोणीसशे त्र्याऐंशीला हा ग्राहक दिन मनवण्यात आला. त्याच्या मागचं कारण की ग्राहक हा जन्मापासून तर मरेपर्यंत असतो. ग्राहकाची हा मार्केटचा राजा असतो ग्राहक म्हणजे, परंतु त्याची जी फसवणूक होते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या याच्यामध्ये, त्याकरता ग्राहक कायदा एकोणीसशे शहाऐंशी पासून अंमलात आला. आता हा का कायदा जेव्हा अंमलात आला त्यावेळेस याची प्रचिती नव्हती, याची जनजागृती नव्हती, पण आज सामान्य लोकांपर्यंत याची जागृती होत आहे. आता या विषयी माझ्याकडे पुष्कळ विषय आहेत, त्यापैकी एक विषय मी तुम्हाला सांग-, दोन विषय सांगतो. एक असं की आपलं जे मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांचं सगळ्यात जास्त जे बजेट आहे ते दोन गोष्टीमुळे बिघडते. एक आहे इलेक्ट्रिक बिल, दुसरं आहे कॉर्पोरेशनचं बिल. याच्यामुळे आपलं जे बजेट आहे ते बिघडत आहे. महिलांना आपलं घर चालवण्याकरता फार अडचण येतात. आता इलेक्ट्रिक बिलमुळे काय काय नियम आहेत, त्याचे फायदे काय ते सांगतो. इलेक्ट्रिक बिल मध्ये पहिल्यांदा असतंय, तुम्ही कॉलम पाहिलं असेल तर वीज आकार, वीज समायोजन भार काय आहे याच्या बाबतीत कोणाला माहिती नाही. जेव्हा वीज कंपनी का एखाद्या कंपनीमधून कोळसा बोलवतो आणि त्यापासून वीज तयार होते, आणि वीज तयार होत असताना त्यामध्ये दगड निघतात. आता दगड निघाले तर त्याच्यामध्ये आपला तुमचा काही दोष आहे का? काही दोष नाही.
नाही,
पण ते दगड निघाल्यामुळे वीज तयार होत असताना त्याचा लॉस होतो, नुकसान होतो त्या कंपनीला. त्याचा अधिभार म्हणजे तुमच्यावर लावण्यात येतो, जे जेव्हा की त्याच्याशी आपला काही संबंध नाही.
संबंध नाही.
आणि समजा आपण एखाद्या बँकेतून जर लोन घेतलं तर बारा पर्सेंट असेल, पंधरा पर्सेंट असेल, परंतु वीज अधिभार म्हणून आपल्याला सोळा टक्के व्याज लावतात ते, याच्याबद्दल कोणाला माहितीच नाही. आणि त्यामुळे या बाबतीत जर वीज शून्य पासून तर शंभर पर्यंत असेल तर तुम्हाला चार रुपये सत्तेचाळीस पैसे लागतात. वीज जर शंभर पासून तीनशे पर्यंत असेल युनिट तर त्या ठिकाणी नऊ रुपये एकसष्ट पैसे लागतात.
जर वीज तीनशे च्या वर असेल तर प्रति युनिट तेरा रुपये सदुसष्ट पैसे लागतात आणि जर पाचशे पासून तर हजारच्या वरत असेल तर पंधरा रुपये एकेचाळीस पैसे लागतात. त्याच्यामुळे हे वीज बिल आपल्याला वाढून येत आहे. त्यामुळे होते काय की जर समजा आता नियम पहा काय आहे, वीज मंडळाला जर एखाद्या व्यक्तीने मीटर घ्यायचं असेल, नवीन घर बांधलं असेल, मीटर घ्यायचं असेल तर आपण रीतसर महामंडळाला अर्ज करणे. एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला मीटर मिळालं नाही तर ती कंपनी तुम्हाला शंभर रुपये हप्ता देते. ही गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? आपण नवीन मीटर घेतलं आणि मीटर एक महिन्याच्या आतमध्ये नाही मिळालं सिटीमध्ये तर तुम्हाला शंभर रुपये हप्ता वीज मंडळ देतो. समजा एखाद्या तुम्ही असे पाहिलं असेल की तुमच्या वस्तीत जिथे राहता तिथे ट्रान्सफॉर्मर जळला असेल किंवा ट्रान्सफॉर्मर बंद पडला असेल आणि समजा तो अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर दुरुस्त झाला नाही तर तुम्हाला जर तुम्ही फोन केलं, कंप्लेंट केलं महामंडळाकडे तर प्रत्येक ग्राहकाला पन्नास रुपये प्रति तास मिळतो. ही बाब देखील तुम्हाला माहित नाही. त्याचप्रमाणे जर समजा आपण मीटर बाजारातून घेऊन आणलं आणि तो जर लावण्याचा प्रयत्न केला आणि जर एम एस सी बी मान्य करत नसेल तर आपण त्याच्या बाबतीत देखील कंप्लेंट करू शकतो. तो देखील सेक्शन पंचावन्न नुसार सतरा तीनशे अकरा नुसार त्यांना मान्य करावा लागतो. सात सहा दोन हजार पाच पासून हा नियम लागू झालेला आहे. आणि जर समजा मान्य नाही, त्यांचं उत्तर दिलं नाही तर तुम्हाला एम एस सी बी शंभर रुपये महिना देतो. त्याचप्रमाणे समजा आपण शेतातून जर एखाद्याचा लाईन गेली असेल, ज्याला हाय टेन्शन लाईन म्हणतो, शेत दुसऱ्याच्या आणि त्यावरून जर एम एस सी बीचं लाईन गेली असेल तर तुम्हाला त्या शेत मालकाला किंवा त्या जागेला दोन हजार ते पाच हजार रुपये महिना मिळतो. त्याचप्रमाणे जर समजा त्या शेतामध्ये किंवा इले विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे जर एखादा प्राणी मेला, गाय म्हैस जे पालक असाल ते मरण पावलं तर तुम्हाला एक लाख रुपये मिळतात. त्याचप्रमाणे जर समजा एखादा शॉक लागला असेल, एखादा व्यक्ती मरण पावला असेल तर तुम्हाला पाच लाख रुपये मिळतात. ह्या सगळ्या सुविधा या एम एस सी बी ने केलेल्या आहेत. जर समजा तुम्हाला याचा जर फायदा घ्यायचा असेल, आणि पुन्हा एक तुमच्या कामाची गोष्ट सांगतो की आता मार्च महिना आहे, पुढच्या महिन्यात तुमच्याकडे दोन बिल येतील.
एक रेग्युलर बिल येईल आणि एक ऍव्हरेज बिल येईल. तर मित्रांनो, ऍव्हरेज बिल भरू नका. ते तुम्हाला धमकी देतील, काही देतील तर माझ्याशी संपर्क करा, ठीक आहे. तो बिल ऍव्हरेज बिल भरू नका, कारण त्याच्याशी काही आपलं संबंध नाही. जो रेग्युलर बिल येईल तो भरायचं आणि जो ऍव्हरेज बिल आहे तो याच्याकरता येतो की एम एस सी बी ला जो वर्षभराचं नुकसान होतो तो तुमच्याकडून वसूल करतात. मग तो मी का भरायचा? कारण तो जसं बिल येतो तसंच मी भाषण करायला पहिला एम एस सी बी जातो. तर ते सांगतात गुरुजी तुम्ही भरू नका. म्हटलं मी नाही भरणार, बाकी लोक त्याच्यावर तुम्हाला ते हे सांगतात की तुमचं मीटर कापू, ऍक्शन घेऊ, तर काही ऍक्शन घेत नाही. तो भरू नका कृपया करून. आणि दुसरी गोष्ट, थोड्या लहान लहान गोष्टी सांगतो. आपण ब्रेड घेता, रविवारला ब्रेड खातो, एक असते तीस रुपयाची अर्धा किलो आणि एक किलोची असते पन्नास रुपयाला. तुम्ही कधी त्याच्यावर पाहिलं? जे पन्नी असते अर्धा किलो ब्रेडवर त्याचं वजन असते सहा ग्रॅम आणि जे एक किलोची ब्रेड असते त्याचं वजन असते आठ ग्रॅम पन्नी. माझ्याकडून तुम्ही पैसे घेतले अर्धा किलोचे, ठीक आहे, तर मला पन्नीचं वजन नको, मला नेट मिळाला पाहिजे अर्धा किलो आणि सहा ग्रॅम मिळाला पाहिजे. आणि जर एक किलो घेतलं तर मला वजन एक किलो आठ ग्रॅम मिळाला पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो, आपण मिठाई घेता, कोणाचे बर्थडे असेल किंवा काही कोणाला प्रेझेंट देतो, आपण मिठाई घेतो. मिठाई तो खर्ड्याच्या डब्यामध्ये देतो, देतो की नाही देतो? आता मी दिवाळीला माझ्या मित्राला प्रेझेंट दिलं काजू कतली, त्याचा भाव आहे सहाशे चाळीस रुपये, पण दिवाळी असल्यामुळे सातशे चाळीस रुपये दिलं. म्हटलं ठीक आहे, मान्य आहे, सातशे चाळीस, मला अर्धा किलो हवी. मला अर्धा किलो त्या डब्यामध्ये दिला. मी सांगितलं कंप्लेंट करू का, मला अर्धा किलो नेट मोजून दे आणि नंतर फायदा दे, तर त्यांनी दिलं. जर समजा ह्या खड्ड्याचं वजन समजा पंधरा ग्रॅम असेल, वीस ग्रॅम असेल, तर लाखो रुपये कमावले ह्या खड्ड्याच्या ह्याच्यावर.
नाही, रहने दो ना, उन लोग देख रहे ना जो महत्वाचे आहे ते.
म्हणून तुम्ही जर कुठे मिठाई घेतली त्याच्याशी डिस्कस करा, त्याला सांगा की मला फक्त नेट अर्धा किलो मिठाई पाहिजे किंवा एक किलो पाहिजे, खड्ड्याचे वजन नंतर करा. जर तुम्ही विरोध केला तर तुम्हाला सांगतो तुम्ही ओरडू नका, तुम्हाला देतो. म्हणजे हे तुमची बचत झाली की नाही झाली? झाली की नाही झाली बचत? म्हणजे आपण जर चौकस राहिलो, मी कुठेही भाजीपाला घ्यायला गेलो त्याचे वजन असते, त्या वजनाच्या आतमध्ये वीस ग्रॅम कथील असतो.
आणि एक किलो असेल तर अठ्ठावीस ग्राम कतील असतो. मी सब्जी भाजीच्या दुकानात गेलो, त्याला विचारतो किती आहे, दहा रुपये पाव, दहा रुपये पाव देतो, पण त्याचा जो वजन आहे तो पलटून पाहतो. तो माझा अधिकार आहे, मी ग्राहक आहे, पैसे पूर्ण देत आहे. आणि जर त्याच्यामध्ये कतील नसेल तर त्या दुकानात मी घेत नाही आणि त्याला सांगतो तुझी कंप्लीट करतो. तो काय करतो मग की सर अजून घेऊन घ्या जास्त, मी एवढं टाकून देतो. म्हणजे पण तुम्ही त्या ठिकाणी सब्जी भाजी लेडीज लोक घेता तर तुम्ही देखील तुमचा अधिकार वापरू शकता. तुम्ही देखील त्याचं वजन पलटवून पहा, तिथे कतील नसेल तर त्याला सांगा उद्या येताना कतील लावू नये, नाही तर तुझी कंप्लेंट करणार. त्याच्यामुळे तो दुरुस्त होऊ शकतो. तुम्हाला वजन पूर्ण, पैसे पूर्ण घेतले, वजन कमी दिलं ते देखील होऊ शकते. आणि प्रत्येक लहान लहान बाबीमध्ये आपली फसवणूक होते. आणि उत्तर नागपूरला सगळ्यात जास्त फसवणूक प्लॉटची होते. प्लॉटवाले काय करतात, एखाद्या ठिकाणी जागा दाखवतात, ही जागा आमची आहे, एक दुकान असते तिथे त्याचं ऑफिस, ते ऑफिस इतकं पॉश असते, एसी लावलेलं असते, तिथे गेल्यावर आपल्याला असं वाटतं काय किती ठिकाणी आलो, पॉश ठिकाणी आलो. आणि ते प्लॉट जेव्हा दाखवतात त्यावेळेस आपण प्लॉट घेतो, मंथली पैसे भरतो. कधी कधी आपण आपल्या मिस्टरला सांगत नाही, आपण एक दो एक दोन मैत्रिणी मिळून प्लॉट घेतो, मिस्टरला सांगत नाही. आपल्याला असं वाटतंय चार पाच वर्षांनी जेव्हा मी प्लॉट घेईल, रजिस्ट्री करेल तेव्हा मिस्टरला सांगणार आणि हा माझ्या मुलाच्या मुलीच्या भविष्य भविष्याकरता कामात येईल. पण चार वर्षांनी तो तिथला मालक दुकानदार फरार होतो, तुमचे पैसे डुबतात. मग आपण अशा काय करता, काहीच करत नाही, कारण मिस्टरला सांगू शकत नाही, तर आपण लपून घेतला प्लॉट, ते पैसे तसेच जातात, पाच पाच चार चार लाख रुपये तुमचे त्या लॉस मध्ये जातात. मग अशा वेळेस जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा तो दुकान जो मालक आहे त्याला विचारायचं की तुमचं plot N A T P आहे का, ठीक आहे. त्यानंतर त्याला विचारायचं की तुम्ही हे जे शेती घेतली या शेतीवर कर्ज घेतलं आहे का. त्यानंतर या प्लॉटाचं जे शेती आहे ते रेरामध्ये नोंदणी आहे का. त्यानंतर हा नकाशा तुम्ही जे दाखवला तो सँक्शन आहे का. त्यानंतर त्याला हे विचारतं, तो रशीद देताना तुम्ही कोणत्या ऑफिसमध्ये पहा, तो मालक कधीच सही करत नाही, तिथे एक सुंदरशी मुलगी असते तीच सही करते. आणि जर तुम्ही कोर्टात गेला तो मालक सांगतो की मी तर पैसे घेतलेच नाही, ती मुलगी तीन महिन्यांनी चेंज होते.
आणि अशा प्रकारे तुमची जी फसवणूक होते या फसवणुकीला आपणच जबाबदार आहोत. तर आपण अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो या प्रसंगी, तुमचे नगरसेवक राहायला पाहिजे होते ते नाही आहे, तरी पण सांगतो. आता एक कॉर्पोरेशन मध्ये नवीन कायदा आलेला आहे, जर एखादा व्यक्ती साठ वर्षाच्या कमी असेल, या बाबीकडे लक्ष द्या, एखादा व्यक्ती साठ वर्षाच्या कमी आहे आणि तो बाय the way घरी मरण पावला, घरी मरण पावला, मरण पावल्यानंतर आपण प्रोसिजर काय करतो, त्याला एक तर जाळावर नेतो घाटावर किंवा माती देतो, दोनच गोष्टी करतो ना. जर तुम्ही असं केलं, साठ वर्षाच्या कमी असेल आणि तो मरण पावला असेल आणि तुम्ही घाटावर त्याला जाळाला नेलं किंवा माती द्यायला नेलं तर तुम्हाला घाटावरची सर्टिफिकेट सर्टिफिकेट मिळणार नाही, आणि घाटावरची सर्टिफिकेट मिळाली नाही तर कॉर्पोरेशनची सर्टिफिकेट मिळणार नाही. आणि त्या परिवाराच्या मागे जो व्यक्ती मरण पावला त्याच्या मागे तुम्हाला पाच सहा महिने प्रॉब्लेम होईल, पैसे काढता येणार नाही, बाकी पूर्ण काम आहे ते होणार नाही. मग काय करायचं, जर साठ वर्षाच्या खाली व्यक्ती जर समजा घरीच मरण पावला तर आपण डॉक्टरला बोलवणे, त्याच्याकडून प्रमाणपत्र घेणे की मी याला चेक केलं हा मरण पावला. तुम्ही डॉक्टर आहात का? ते घाटावरचे लोक विचारतील तुम्हाला, तुम्ही कसं म्हणता मेला म्हणून, तुम्ही डॉक्टर नाही. मग एखाद्या डॉक्टरला बोलवायचं, त्याच्याकडून प्रमाणपत्र घ्यायचं की हा मरण पावला, मी चेक केलं हा मरण पावला, ती सर्टिफिकेट घाटावर द्यायचं, मग तुम्हाला घाटावरची सर्टिफिकेट मिळेल आणि त्याच्यानंतर कॉर्पोरेशनची सर्टिफिकेट मिळेल. कोणी मरण पावला तर हे तुमच्या कानापर्यंत सूचना असल्या तर तुम्ही त्यांना देऊ शकता.